नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक नवीन डिश, चिकन खिचडी. बिर्याणीपेक्षाही चव भारी लागते मंडळी. बघूया रेसिपी लगेचच. हे बघा, त्यासाठी साहित्य इथे घेतले. धणे पावडर घेतली थोडीशी, गरम मसाला छोटा एक चमचा, तसेच थोडंसं हिंग, थोडीशी हळद, गरम मसाला एक चमचा, मीठ, आगरी मसाला दोन चमचा, तसेच लाल मिर्च पावडर एक छोटा चमचा आणि धणेपूड.
अर्धा चमचा.
तर एवढे मसाले आपल्याला चिकनला लावून घ्यायचे आहेत. त्याआधी एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट आपण चिकनला व्यवस्थित अशी लावून घेऊ. आलं लसणाचा पेस्टचा सुगंध छान असा चिकन खिचडीमध्ये उतरतो आणि एकदम खिचडी स्वादिष्ट होते. हे बघा, व्यवस्थित अशी लावून घेतली आलं लसणाची पेस्ट. आणि आता इथे मी एक पाव वाटी डबीमधलं दही घेतलं आहे. हे वारणाचं दही आहे मंडळी, डब्यामध्ये येतं ते. तुम्ही कोणतंही दही घेऊ शकता. दह्याने मॅरिनेट केल्यानंतर एकदम भारी दह्याचा सुगंधसुद्धा उतरतो चिकन खिचडीमध्ये आणि बिर्याणीपेक्षाही भारी अशी आपली चिकन खिचडी तयार होते. त्यामुळे दही अवश्य वापरा. दह्याचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता, पण एवढं दही घेतलेलं आहे मी, त्याचा स्वाद अतिशय भारी उतरला चिकन खिचडीमध्ये आणि टेस्ट अगदी बिर्याणीपेक्षाही भारी लागली. आता आमच्या घरात ही फेमस चिकन खिचडी झाली आहे. हे बघा, आता हे सगळे मसाले व्यवस्थित असं लावून घेऊ चिकनला. आता चिकनचा कलर बघू शकता, आपण दही वापरला आहे त्यामुळं छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आपली चिकन खिचडी एकदम भारी अशी झाली आहे मंडळी. त्याच्यामुळं व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा, त्यामुळे येणारा नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा, कलर बघू शकता, एकदम भारीच, तोंडाला पाणी सुटेल असा कलर आला आहे छानपैकी. आता हे चिकन अर्धा तास तरी बाजूला झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आता अर्धा तास झाला आहे आणि मी झाकण खोललं आहे. छान असं मॅरिनेट झालं आहे ते चिकन. आणि आता आपण खिचडीसाठी लागणारा राईस घेऊ. इथे मी एक ग्लास राईस घेतला आहे, छोटा ग्लास आहे हा, पूर्ण भरून घेतला आहे.
इथे मी आमच्या तिघांसाठी खिचडी बनवत आहे, आम्ही दोघं आणि कृत्विक. त्यासाठी आता कांदा कट करून घेते. एक मीडियम साईजचा कांदा उभा असा चिरून घेतला होता मी. आणि आता कुकरमध्ये तेल तापत ठेवू. तीन पळी असं तेल इथे आपण कुकरमध्ये घेतलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर पहिला आपण टाकू ते खडे मसाले. खडे मसाले सुरुवातीलाच टाकायचे, त्याच्यामुळे छान सुगंध चिकन खिचडीमध्ये उतरतो. हे बघा, आता तांदूळ तीन पाण्यात चांगले धुवून घेतलेत आणि आता थोडंसं पाणी टाकून थोडे दहा पंधरा मिनटं फुगत ठेवलेले. हे बघा, आता जिरं टाकून घेऊ. तेल तापल्यानंतर जिरं छान तडतडलं. आता आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. इथे तेजपत्ता टाकला आहे तीन, तसेच एक चक्रीफूल टाकलं आहे, दोन दालचिनी छोट्या छोट्या, दोन लवंगा. असे खडे मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मंडळी खडे मसाले जास्त वापरत असाल तर मसाला थोडा कमी टाका, नाहीतर जास्त स्पायसी अशी चिकन खिचडी तयार होईल. आता माझं हे प्रमाण खडे मसाल्यांचं अगदी बरोबर आहे. चिकन खिचडी एकदम स्पायसी नाही, मीडियम अशी झाली आहे. आणि आता हिंग टाकून घेऊ. हिंग छान फुलून आलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकू. कांदा जर असा मंडळी कट केला तर तो लवकर शिजतो, त्याच्यामुळे मी एकदम असा उभाच्या उभा न ठेवता असा मधीतून पण कट केला आहे. हा बघा, आता कांदा इथे चांगला शिजून घ्यायचा आहे. पूर्ण नरम होतपर्यंत कांदा आपण शिजून घेऊ, म्हणजे कांद्याची चव छान अशी चिकन खिचडीमध्ये उतरेल. झटपट अशी होणारी ही चिकन खिचडी आहे मंडळी. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल आणि काहीतरी चमचमीत झणझणीत खाण्याची तुमची इच्छा असेल तर ही पटकन अशी चिकन खिचडी कुकरमध्ये अगदी झटपट तयार होते आणि तुम्ही चिकन खिचडीचा छान असा आस्वाद घेऊ शकता. हे बघा, आता कांदा छान गोल्डन ब्राऊन होत आला आहे आणि खडे मसाल्यांचा सुगंध छान असा एकदम सुटला होता. आता मी आलं लसणाची पेस्ट टाकली इथे एक चमचा.
आता आलं लसणाची पेस्ट कांद्यामध्ये छान अशी परतून घेऊ. आणि आता इथे एक छोटा टोमॅटो बारीक असा कट करून घेतला होता, तो पण टाकायचा आहे. टोमॅटो मंडळी थोडा कमीच वापरा, कारण की दही आपण इथे वापरलं आहे त्यामुळे खिचडीची चव अतिशय आंबट यायला नको, म्हणून थोडा कमी टोमॅटोचा वापर करा. आता टाकली हळद आणि परत आता छान असं परतून घेतलं आहे कांदा. बघू शकता एकदम गोल्डन ब्राऊन असा कलर आला आहे आणि कांदा एकदम स्मूथ झाला आहे. आता आपण टाकायचे आहे तिथे टोमॅटो. टोमॅटो असे छोटे छोटे बारीक कट करून घेतले होते. असे बारीक कट केले तर ग्रेव्हीची टोमॅटोची ग्रेव्ही टाकण्याची काहीच गरज नाही पडत. परत टोमॅटोसुद्धा असा परतून घेतला छान तेलामध्ये. आणि आता इथे टाकला आहे थोडासा गरम मसाला. हा घरगुती गरम मसाला आहे मंडळी आणि ह्या मसाल्याची चव एकदम भारी आहे. गरम मसाला असा फोडणीला टाकल्यानंतर चिकन खिचडीला एक छान अशी चव येते. हे बघा, आता हे चिकन असं कुकरमध्ये व्यवस्थित टाकून घेतलं आहे. आता चिकनमध्ये सगळं असं कांदा टोमॅटो मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि आता लगेचच झाकण ठेवून एक दोन मिनटं तरी चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे चिकनमधलं पाणी सगळं बाहेर पडतं आणि चिकनला एकदम भारी टेस्ट येते. हे बघा, आता झाकण काढून आपला राईस जो आहे तो इथे मी टाकून घेतला आहे. आणि परत आता व्यवस्थित असं सर्व काढून चिकन आणि राईस मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आता आपण पाणी ओतायचं आहे. आता मी ते एक ग्लास राईस घेतला होता, त्यासाठी मी ते दीड ग्लास पाण्याचा वापर केला. अजून आपण एक अर्धा ग्लास पाणी ह्या चिकन खिचडीमध्ये घालणार आहोत.
एक ग्लास राईस असेल तर दीड ग्लास पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. जर तुम्हाला थोडी ड्राय पाहिजे असेल तर इथे दीड ग्लास पाणी घालू शकता आणि थोडीशी ओलसर अशी खिचडी हवी असेल तर तुम्ही पावणे दोन ग्लास असं पाणी वापरू शकता. आणि आता सव्वा दोन चमचा मीठ टाकले मी इथे. आणि पाणी मंडळी मी अजून अर्धा ग्लास ॲड केलं होतं, पण ती क्लिप मंडळी ह्याच्यामध्ये ॲड करायला मी विसरली आणि फक्त तुम्हाला पाव ग्लास पाणी ॲड करताना मी दिसली असेल, पण इथे मी ॲक्च्युली दीड ग्लास पाण्याचा वापर केला आहे आणि ते परफेक्ट असं आहे. आता सगळं मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि कुकरच्या दोन शिट्टीमध्येच ही खिचडी मी बनवून घेतली.
तर मंडळी इथे.
चमचमीत अशी चिकन खिचडी बनवून आपली तयार झाली आहे. आता मी ताटामध्ये सर्वसुद्धा केली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मंडळी कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.